अलीकडच्या काळात अनेक कलाकारांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. मृणाल दुसानीस, अपूर्वा गोरे, अक्षया देवधर, अनघा अतुल या अभिनेत्रींच्या पाठोपाठ आता आणखी एका अभिनेत्रीने व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने याच मालिकेत झळकलेल्या एका अभिनेत्याबरोबर नवीन व्यवसाय सुरू केला आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने कार्तिक दीपाची लेक कार्तिकी इनामदारची भूमिका साकारली होती, तर अभिनेता मेघन जाधव सुद्धा या मालिकेत झळकला होता. अनुष्का आणि मेघन या दोघांनी मिळून नवीन स्टार्टअप सुरू केला आहे. अनुष्का आणि मेघन यांच्या नव्या व्यवसायाचं नाव मारी अँड अदोरे असं आहे. मारी अँड अदोरे या नावाने या दोघांनी फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत या दोघांनी याबद्दल माहिती दिली आहे. अनुष्का आणि मेघन पोस्ट शेअर करत लिहितात की, लग्नातील खास क्षण कॅप्चर करणं किती महत्त्वाचं असू शकतं हे आम्हाला माहीत आहे आणि म्हणून तुमची मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत. तुमचे लग्नाचे दिवस खऱ्या अर्थाने अविस्मरणीय ठरावे यासाठी आमच्याकडे छायाचित्रकारांची प्रतिभावान टीम आहे. आत्ताच चौकशी करा. अनुष्का आणि मेघन यांनी नव्या व्यवसायाची घोषणा करताच नेटकऱ्यांसह त्यांच्या चाहत्यांनी या पोस्टवर कमेंट्स करत कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अनुष्का आणि मेघन यांचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.